नमस्कार, chitra katkar किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी माझ्या मामाच्या गावी आले. इथे मी तुम्हाला गणपतीचं मंदिर दाखवते आणि popti कशी करायची ती दाखवते. चला आपण प्रथम गणपतीचं दर्शन करूया.
चला मग आता आपण मंदिरामध्ये एंटर करूया. एंटर केल्यावर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे मंदिर आहे. इथे तुम्ही बघू शकता हे पुजारी काका गणपती बाप्पाची पूजा करतायत. इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर असे गणपती आहेत. हे गणपती पेंटिंग केलेले आहेत आणि वरती खूप सुंदर असं झुम्मर पण आहे. हे खूप बघण्यासारखं आहे. हे मंदिर सातिर्डे गावामध्ये एंट्री करतानाच लागतं. हे गाव जिल्हा रायगड आणि तालुका मुरुडमध्ये आहे. इथे खूप क्यूट असा गणपती बाप्पाचा उंदीर मामा आहे. त्यात त्याच्या हातात सुंदर असा मोदक आहे. मंदिराच्या आजूबाजूला खूप सुंदर अशी हिरवीगार झाडं आहेत, त्यांना फुलं आहेत. ते बघून मन खूप प्रसन्न होतं आणि बसण्यासाठी खूप जागा आहे, तिथे आपण बसू शकतो. हे मंदिर खूप फेमस असल्याने इकडे पिक्चरचे शूटिंग्स केले जातात. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत. इथे तुम्ही बघू शकता गणपती बाप्पाची छान मूर्ती आहे. खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. या मंदिराच्या परिसरात खूप हवा सुटलेली असते. वातावरण खूप छान आहे इकडचं. ह्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये मंगळवारी सकाळी पहाटे चार वाजल्यापासून स्पीकर चालू होतो आणि सकाळी आरती होते.
इथे मी गणपती बाप्पाचं दर्शन घेते. दर्शन घेऊन मनाला खूप प्रसन्न वाटते. ह्या गणपतीच्या मंदिराला जवळजवळ पन्नास एक वर्ष झालेली आहेत. आज बुधवार आहे आणि सकाळीच मच्छीवाली गावामध्ये मच्छी विकायला आलेली आहे. मी तिच्याकडून ताजी ताजी कोळंबी घेतले आणि तिच्या टोपल्यामध्ये एक निवटी होती, ती मी घेतलेली आहे. ती जिवंत आहे. आता ही कोळंबी आणि भाकरी मी बनवणार आहे आणि ह्या भाकरीचा आणि कोळंबीचा मस्त ताव मारणार आहे.
हे बघा, आम्ही चनेर मार्केटला आलोय. इथे चनेरचा मस्त मोठा मच्छी मार्केट आहे. हे काय मावशी, हे काय,
सुके बोंबील, वाकट्या. मी बोलते हा
हे काय
बघे.
बघे.
मासू सुकट, मासू सुकट, एक मासू सुकट,
आणि हे ताजा ताजा जवळा आहे.
जवळा, आंबा सुकट,
हा. हे काय ही <laughs> आणि हे
आंबा सुकट, हम्म. ती खारी डोमी आणि ती मुशी, ती मुशी सुकवलेली.
हो सुकवलेली मुशी पण आहे.
मांदेली घ्यायची असतात.
बघा मांदेली मस्त ताजी ताजी, ते मस्त ताजी ताजी मच्छी आहे. कधी आलात चनेरला तर या मार्केटला नक्की व्हिजिट करा.
या मार्केटला मच्छी छान स्वस्त भेटते.
स्वस्त भेटते, मस्त भेटते, भाव पण छान देतात. या मावशींकडून घेतले, नक्की या.
इथे मी आंबा सुकट आणि जवळा घेतलाय मुंबईला न्यायला. तर ही मच्छी रेवदंडा खाडीची येते आणि ही मच्छी खूप ताजी आणि चविष्ट असते. तुम्हाला ही सर्व मच्छी होलसेल भावामध्ये मिळेल. आता popti कशी करायची ते बघूया. हा इथे मी एक किलो chicken स्वच्छ धुवून घेतलंय. आता आपण त्याला मीठ लावूया. एक चमचा आला लसूण पेस्ट, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला. हे सर्व chicken मिक्स करून घेऊया. इथे तुम्हाला आवडत असेल तर भाजलेल्या खोबऱ्याचं वाटणही लावू शकता. आता हे छान एकजीव झालेलं आहे. आता मला शेतात जायला अर्धा तास लागेल, तोपर्यंत हे chicken छान मॅरिनेट होईल.
आम्ही popti करायला शेतावर चाललोय.
आता आम्ही popti करण्यासाठी शेतावर चाललोय. आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता. आता माझ्याबरोबर माझी भाची, माझी मुलगी आणि माझे मामा आहेत. इथे हे कुंपण बांधलेलं आहे आणि इथून शेतावर जाण्यासाठी ही वाट आहे. मी बऱ्याच वर्षांनी शेतात चालले, तर इकडची हिरवीगार झाडं फुलं बघून माझ्या मनाला खूप आनंद वाटतोय.
तुम्ही इथे बघू शकता या चवळीच्या शेंगा आहेत, या आम्ही आता काढणार आहोत. हे बघा नारळाची झाडं आहेत. वाव, ते सुंदर असा अननस आलाय.
अननस आलाय,
किती सुंदर अशी झेंडूची फुलं आहेत.
मागे अबोली आहे.
इथे सुंदर अशी आबोलीची फुलं आहेत. इथे वरती झाड आहे, इकडे पेरूचं झाड आहे, हे त्याला पेरू आलेले आहेत. इथे बघू शकता खूप छान नारळ आलेले आहेत या झाडाला. इथे मम्मीला अबोलीची फुलं खूपच आवडलेली आहेत. खूप सुंदर आहेत ही फुलं.
ही मामाच्या शेतामध्ये विहीर आहे. ह्या विहिरीमधून मी पाणी काढते. गरमी असल्यामुळे पाणी खूप तळाला गेले, पाणी कमी झालेलं आहे.
इथे हा मटका स्वच्छ धुवून घेतलाय. ह्याच्या आतमध्ये मी तळाला भामरुटीचा पाळा लावते. इथे मी चवळीच्या शेंगा धुवून घेतल्या, त्या आता मटक्याच्या आतमध्ये लावून घेते. पोपटी करण्यासाठी चवळीच्या शेंगा, वालाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा वापरतात. तुरीच्या शेंगांचं सीझन नसल्यामुळे मला तुरीच्या शेंगा नाही मिळाल्या. ह्या वालाच्या शेंगा मी धुवून घेतल्या, त्या टाकते मटक्यामध्ये. शेंगा टाकल्यावर मी जाडं मीठ टाकले, पण त्याचं क्लिप मी दाखवायला विसरले, तुम्ही विसरू नका हा. इथे आम्ही मॅरिनेट करून घेतलेलं chicken टाकते. इथे मी अंडी स्वच्छ धुवून घेतली, ती लावून घेते. परत मी वरून चवळीच्या शेंगा टाकते. आता हा भांबरुटीचा पाळा आपण परत वरून थोडा लावूया. अशा प्रकारे हा मटका सील करून घेतलाय. हा भरलेला मटका पेंड्यावर उपडी घातला. आता त्या उपडी घातलेल्या मटक्यावरती माझे मामा पेंडा टाकतायत. शेतात आजूबाजूला पेंडा आहे, तो मामा बाजूला करतायत पेट घेऊ नये म्हणून. आता मामांनी पेंडा पेटवलाय. इथे मामांनी परत पेंडा आणून टाकलाय. पेंडा जळत राहतो तसा सारखा सारखा पेंडा टाकत राहायला लागतो. अशा प्रकारे popti शिजायला अर्धा तास लागतो. popti शिजेपर्यंत मी इथे शेंगा तोडून घेते.
popti शिजेपर्यंत अर्धा तास लागेल, तोपर्यंत मीही मम्मीसोबत शेंगा तोडून घेते. शेतामध्ये शेंगा तोडताना मला खूप मजा वाटली. हा माझा पहिला अनुभव होता.
इथे अर्धा तास झालेला आहे, popti तयार झालेली आहे. मटका गरम असतानाच आपल्याला ही popti ओतून घ्यायची आहे.
आता आम्ही ही गरम गरम popti खायला बसतो. तुम्ही सर्व खायला या. ही गरम गरम असतानाच छान लागते खायला. इथे तुम्ही बघू शकता सुंदर असा मळा आहे, त्यातली फुलं खूप सुंदर दिसतात आणि इथे नारळाची झाडं लावलेली आहेत. आम्हाला मुंबईला निघायचं होतं म्हणून आम्ही सकाळीच popti केली. आता ऊन वाढायला लागलंय, अकरा वाजलेले आहेत. आता आम्ही घरी चाललो. जाता जाता आम्हाला मामांनी तळ्यावर आणलं तळा बघायला. हा तळा खूप सुंदर आहे. या तळ्यामध्ये छोटी छोटी मच्छी आहे.
जाता जाता वाटेत मला या म्हशी दिसल्या. ह्या शांतपणे अशा विश्रांतीला बसलेल्या आहेत. हे खाली बघ कावडंग.
खाली बघा म्हशींनी
कावडंग बघितलाय कधी? हा बघा, ह्याला कावडंग म्हणतात.
कावडंग.
हा कावडंग आहे. कावडंग म्हणजेच शेण. शेणाने जमीन सारवली जाते गावाकडे. तर मंडळी, तुम्हाला ही गावची पोपटी कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.